आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. नारंगवाडी येथील शेतकऱ्याच्या जमिनीवर पवनचक्की कंपनीचा कब्जा, उमरगा तहसीलदारांकडे केली तक्रार. दिनांक 28 जुलै रोजी नारंगवाडी येथील शेतकरी संजय पवार व त्यांच्या आई मंगलबाई पवार यांच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. निवेदनात असे म्हटले आहे की नारंगवाडी येथील सर्वे क्रमांक 153-4 मधील वडिलोपार्जित व सध्या माझ्या व माझी आई मंगलबाई धनराज पवार यांच्या नावे आहे. सदरची जमीन आमची वडिलोपार्जित जमीन असून मी वडिलांच्या मृत्यूनंतर उपजीविकेसाठी पुणे येथे वास्तव्यास आहे. याचा गैरफायदा घेऊन सदरील आमच्या जमिनीवर पवनचक्की कंपनीने आमची कसली संमती न घेता आमच्या शेतातील माती काढून त्या जागेमध्ये खडक भरणी करून जमीन नापीक करून ठेवली आहे. मी तेथील सदरील कंपनीच्या अधिकाऱ्यांना त्याबाबत विचारणा केली असता बालाजी पुंडलिक शिंदे तसेच रोहन बालाजी शिंदे, दोघे राहणार बेवनाळ, तालुका निलंगा, जिल्हा लातूर यांनी 2 वर्षाच्या करारावर पवनचक्की कंपनीस जमीन भाडेतत्वावर देण्यात आल्याचे सांगितले. पण मी चौकशी केल्यानंतर सर्वे नंबर 153मध्ये बालाजी पुंडलिक शिंदे यांच्या नावे 10 एकर जमीन आहे. परंतु त्यांनी जमीन सर्वे नंबर 153-1 व 153-4 अशी संपूर्ण सर्वे नंबरमधील जमीन GSW 0 point या कंपनीस भाडेतत्वावर दिली आहे असे समजले. त्यामध्ये माझ्या व माझ्या आईच्या नावावरती असलेली सर्वे नंबर 153-4मधील 7 एकर 4 गुंठे जमीन, माझ्या व माझ्या आईच्या नावी असलेले संपूर्ण क्षेत्र सदरील GSW 0 point पवनचक्की कंपनीने बेकायदेशीरपणे ताबा घेऊन कंपाऊंड मारले आहे व आमच्या उपभोगातील जमिनीवर बेकायदेशीर अतिक्रमण केले आहे. या बाबीचा गांभीर्यपूर्वक विचार करून संबंधित व्यक्ती व कंपनीवर योग्य ती कारवाई करून अतिक्रमण काढून आम्हाला न्याय द्यावा अशी विनंती केली आहे. निवेदनावर संजय धनराज पवार, मंगलबाई धनराज पवार यांच्या सह्या आहेत. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
माझी जमीन पवनचक्की 153/4 मधली बेकायदेशीर माझी व माझ्या आईची संमती नसताना ही जमिनीवर ताबा करून कंपाऊंड मारून इथं भरपूर प्रमाणे मटेरियल ठेवलेलं आहे. तरी माझे जमीन माझ्या ताब्यात प्रशासनाने मिळवून द्यावी. नाही दिले तर त्याला माझं आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय राहिला नाही. माझ्या व माझ्या कुटुंबासहित मी आत्मदहन करणार आहे. ह्याची जबाबदारी प्रशासन व पवनचक्की ही राहतील.